नमस्कार. चला आज आपण सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा कसा करावा ते आपण बघत आहे. त्याकरिता आपल्याला काय काय साहित्य लागते ते आपण बघू. बघा, आपल्याला सत्यनारायणाकरिता आपण सव्वा वाटीप्रमाणे आता हा रवा मोजून घ्यायचा आपल्याला. बघा, एक एक वाटी झाली आपली आणि ही पाव वाटी झाली, ही झाली सव्वा वाटी. आता सव्वा वाटीला सव्वा वाटी रवा आणि आता आपल्याला साखर सुद्धा सव्वा वाटी घ्यायची आहे. एक आणि ही सव्वा वाटी. बघा, ते आपले एक पहिले एक वाटी टाकली, आता हे पाव वाटी म्हणजे सव्वा वाटी झालेली आहे आपली ही साखर. त्याला आपण दोन केळं सोलून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण काजू घेतलेले आहे चार आणि चार पाच बदामा घेतलेले आहे आणि मनुके घेतलेले आहे, दोन तीन वेलदोडे घेतलेले आहे, तुळशीपत्र घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला सव्वा वाटीच मोजून घेऊ आपण दूध आणि पाणीसुद्धा हे असं एकत्र करून गरम करून घेऊ आपण नंतर. सव्वा वाटी आपल्याला हे तूप घ्यायचं आहे. बघा, आता आपण गॅस पेटवून घेऊया. आपली कढई गरम होईल तोपर्यंत आपण केळीचे काप करून घेऊया. आता आपली कढई गरम झालेली आहे. आता आपण हे पाववाटी आधी बघा, पाववाटी आधी आपण तूप घालूया आणि आधी आपल्याला हे केळं फ्राय करायचं आहे.
बघा अशी आपली केळी छान फ्राय झालेली आहे. आता आपण त्याला काढून घेऊया. ही तुपामध्ये केळी फ्राय केली म्हणजे ती प्रसादामध्ये टाकली म्हणजे ही केळ केळी काळी पडत नाही. आता आपण काजू आणि बदाम फ्राय करू. बघा आता आपलं काजू बदाम पण फ्राय झालेले आहे छानपैकी. हे आता आपण काढून घेऊ. ही आपण पाव वाटी टाकलेली आहे. आता आपल्याला एक वाटी घालायची आहे तूप, म्हणजे आपली सव्वा वाटी तूप झालेलं आहे. बघा आता आपण रवा घालून बघा कसं छान तूप तापलेलं आहे आपलं. आता रवा भाजून घेऊ आपण. आता आपण असा सतत ढवळायचं त्याला, म्हणजे तो जळून पण जात नाही खालून. आता आपला रवा भाजो तोपर्यंत आपण हे दूध बघा, दूध पण सव्वा प्रमाणे घ्यायचं आपल्याला. एक वाटी दूध आणि एक पाव वाटी झालं, सव्वा वाटी. आता आपल्याला पाणी घालायचं याच्यामध्ये, एक वाटी हे पाणी, एक पाव झाले. आता हे दूध पाणी एकत्र आपण हे गरम करून घेऊया. बघा आपला रवा कसा छान फुलत आलेला आहे, कसा सुंदर बघा कसं तूप सुटलेलं आहे त्याला. बघा कसा छान दिसतो. बघा आता आपण याच्यामध्ये मनुके घालूया आणि हे काजू बदाम फ्राय केलेलं आणि केळी पण हे आता याच्यामध्ये मिळवून घ्या.
आता आपण हे तुळशीपत्र घालूया. आता आपण हे तुळशीपत्र घालूया. बघा कसा छान झालेला आहे. आता त्याला तूप सुटलेला दिसतं आपल्याला. बघा आपला रवा छान भाजून झालेला आहे. बघा कसं छान तूप सुटलेलं आहे आणि त्याला सुगंध पण सुगंध पण छान आलेला आहे. आता आपण हे दूध पाणी गरम केलेलं आहे ते आपल्याला हे याच्यामध्ये घालायचं आहे. असं थोडं थोडं टाकायचं, म्हणजे ते आपल्या अंगावर यायला नको पाहिजे. असं हळूहळू घालायचं आणि हलवत राहायचं. बघा कसा छान झालेला आहे, एकदम सुगंध आलेला आहे. बघा आता आपण शिऱ्याला आपली थोडी पाच मिनिटं वाफ देऊया. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया. आता आपण झाकण उघडून बघूया आपला शिरा कसा वाफून घेतलेला आहे तो. बघा कसा छान वाफून झालेला आहे. बघा कसा कोरडा होऊन गेलेला आहे. असा छान कोरडा झाल्यानंतरच त्याच्यामध्ये साखर घालावी. असा गोळा तयार झालेला आहे. आधी आपण शिऱ्यामध्ये जर साखर घातली तर तो शिरा चिकट होऊन जातो आणि खायला पण आपल्या दाताला चिटकून जातो. बघा आता आपण सव्वा वाटी आपली साखर घालूया. असं छानपैकी त्याला ढवळून घ्यायचं. आता आपण शिरा झाकून घेऊया. आता आपण शिऱ्याला वाफ देऊया पाच मिनिटं. बघा आता आपण पाच मिनिटं वाफ दिलेली आहे. आता आपण उघडून बघू आपला शिरा कसा झालेला आहे तो. बघा कसा छान प्रकारे झालेला आहे. आता आपण त्याच्यात आपले वेलदोडे मी कुटून घेतलेले आहे ते घालायचे आपल्याला.
शिऱ्यामध्ये आपण हे वेलदोडे नंतर घातले म्हणजे त्याचा सुगंध खूप छान येतो. बघा कसा छान झालेला आहे आपला रवा, सुगंध येतो छान. बघा आता आपला शिरा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. बघा आता आपला हा सव्वा वाटीचा शिरा आपण हातावर जर दिला तर तो पंचवीस लोकांना पुरतो आणि सव्वा पाव शिराचा जर रवा आपण भाजला प्रसादासाठी तो पन्नास लोकांना हातावर देण्यासाठी पुरून जातो. तुम्ही जेव्हा सत्यनारायणाचा प्रसाद करसाल तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने करून बघा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला तो कळेल. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.